Raigad जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या चारशे सव्वीसव्या जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन पाचाड येथील समाधीस्थळी करण्यात आले होते. आकर्षक फुलांची सजावट, रांगोळी आणि ढोल ताशा लेझिम पथकामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली होती. या कार्यक्रमास रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करून अभिषेक व महाआरती करण्यात आली. याप्रसंगी नामदार गोगावले यांच्या समवेत पंचायत समिती महाड गट विकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, पाचाड सरपंच सीमा बेंदुगडे, स्वराज्य संग्राम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे, बाळ राऊळ, बंधू तरडे, सुरेश महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. या जन्मोत्सव सोहळ्याला विविध शिवभक्त संघटनेचे सदस्य, शेकडो शिवभक्त आणि पाचाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तर देत गोगावले यांनी जिजाऊ मासाहेबांचा वाडा जुन्या पद्धतीने संवर्धन करण्याचा विश्वास व्यक्त केला.
तर आज <clears throat> Sindkhed Raja Buldhana या ठिकाणी जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होत असतो. त्याच धर्तीवरती आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोकं शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल, आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत, जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या इथे सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. जे आता आपण प्रश्न विचारलेला आहे जिजाऊ महासाहेबांच्या वाड्याच्या संदर्भात, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून आम्ही सगळं हे त्यांच्या आधिपत्याखाली आपण आहोत आणि त्याप्रमाणेच आपल्याला काम करावं लागतं आहे. आम्ही जशी रायगड प्राधिकरणातून रायगड किल्ल्याची डागडुजी आणि सर्व चांगलं काम करावं ह्या हेतूने काम करतो आहे, त्याच धर्तीवरती जिजाऊ महासाहेबांचा जो वाडा होता तो जुन्या पद्धतीने कसा सजवता येईल हा आम्ही विचाराधीन आहोत. त्याच्याच बाजूला तिकडं शिवसृष्टीची आमची संकल्पना आहे, त्याला पैसे मंजूर केलेले आहेत, त्याला आणखीन पैसे घेऊन त्या कामाला आम्ही सुरुवात करतो आहे. परंतु वाड्याची डागडुजी आणि त्याला पूर्वपण येण्यासाठी जो काय प्रयत्न होईल तो आम्ही करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.